डोक्यात घाम येणे याची कारणे व उपाय याविषयी माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. डोक्यात घाम येणे. अनेकांना डोक्यात अत्याधिक घाम येण्याची समस्या असते. हायपरहायड्रोसिसमुळे ही समस्या होऊ शकते. डोक्याला घाम जास्त येण्यामुळे केसांची स्वच्छता ठेवणे अवघड बनते. याशिवाय यामुळे केसात खाज येणे, उवा व कोंडा होणे यासारखे त्रास होऊ लागतात. डोक्याला घाम येण्याची कारणे. प्रामुख्याने हायपरहायड्रोसिसमुळे डोक्यात अधिक घाम येत असतो. याशिवाय उष्ण हवामान, हार्मोन्समधील बदल, अधिक व्यायाम करणे, मानसिक तणाव, तिखट झणझणीत पदार्थ खाणे तसेच काही औषधांचे परिणाम अशा विविध कारणांनी डोक्यात घाम येऊ शकतो. डोक्याला घाम येणे यावर घरगुती उपाय. केसांच्या मुळाशी ॲपल सायडर व्हिनेगर लावल्याने पीएच संतुलित होऊन डोक्यात घाम येणे कमी होते. डोक्याला जास्त घाम येत असल्यास पुरेसे पाणी पिऊन शरीर हायड्रेट ठेवावे. दिवसभरात साधारण 8 ते 10 ग्लास पाणी प्यावे. यामुळे शरीराचे तापमान नियंत्रित होऊन डोक्याला येणारा घाम कमी होतो. डोक्याला अधिक घाम येत असल्यास टोमॅटोचा आहारात समावेश करावा. अशावेळी ग्लासभर टोमॅटोचा ज्यूस दररोज प्यावा. टोमॅटोमुळे घाम कमी करण्यासाठी मदत होते. डोक्यात घाम जास्त येत असल्यास घ्यायची काळजी. डोक्यात आलेल्या घामामुळे केसात धूळ, कचरा साचून चिकटा धरणार नाही याची काळजी घ्यावी. यासाठी केसांची निगा राखावी. दररोज अंघोळीच्या वेळी केस धुवून स्वच्छ करावेत. आरोग्यविषयक अशी महत्त्वाची माहिती डॉक्टरांकडून जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसेच माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक व शेअर करा.